बहात्तर तासांपासून फुल फ्लेज कार्यान्वित होती. पोरस पॉईंट आपण बहात्तर तासांपासून लावलेली आहेत आणि जी इंटरस्टेट चेकपोस्ट होती नऊ, ती आपण आचारसंहिता जाहीर केल्यापासून त्या दिवसापासून लावलेली आहेत. आपल्याकडे एकूण साठ एस एस टी पथकं आणि सत्तर एस एस टी पथकं ही आत्तापर्यंत कार्यान्वित आहेत. आपलं आत्तापर्यंत एकूण सीझर हे तीन कोटी सहा लाख झालेलं आहे. याच्यामध्ये परत तुम्हाला डिटेल मी आकडेवारी देतो. आपल्याकडे दारू ही नऊ हजार एकशे बत्तीस लिटर, ज्याचे मूल्य तीस लाख एक हजार अठ्ठेचाळीस रुपये इतकं आहे. गांजा एकोणतीस पॉईंट सदुसष्ट किलो, ज्याचं मूल्य सात लाख एकसष्ट हजार तीनशे साठ आहे. गुटखा तीन हजार तीनशे बेचाळीस किलो, ज्याचं मूल्य अठ्ठावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे सहा रुपये आहे. त्याचबरोबर आपण एकूण एकोणचाळीस इंडियन आर्म्स ॲक्ट या कायद्याखाली गुन्हे दाखल केली, ज्याच्यामध्ये धारदार शस्त्रे त्याचबरोबर अग्निशस्त्रे ही आपण जप्त केली आहेत. त्यामध्ये एकोणतीस अग्निशस्त्र हे धारदार शस्त्र आहेत आणि दहा अग्निशस्त्र आहेत. त्यामध्ये एकूण अठरा काडतुसं पण आहेत. कॅशच्या बाबतीत एकूण एक कोटी तीन लाख चोपन्न हजार सातशे इतकी कॅश आपण जप्त केलेली होती. त्यानंतर आपल्याकडे पोस्टल बॅलेटचा वापर करून शहाऐंशी टक्के पोलीस विभागाच्या स्टाफनं आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे, जो गेल्या लोकसभेपेक्षा निश्चित खूप चांगला आहे. एकूण आपण आत्तापर्यंत प्रतिबंधात्मक कारवाया तीन हजार चारशे पंचेचाळीस केल्या होत्या, ज्यामध्ये अंतिम बंधपत्रही दोन हजार दोनशे प्रस्तावांमध्ये घेण्यात आली. आजच्या तारखेमध्ये आपल्याकडं नॉन बेलेबल वॉरंट ही नव्वद शिल्लक आहेत. आपण पूर्ण आचारसंहिता कालावधीमध्ये एक हजार पंधरा एन बी डब्ल्यू ही तामील केलेली आहेत किंवा त्यांची बजावणी झालेली आहे. जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं, आपल्याकडं कुठेही आज पोलिंग डेच्या दिवशी हिंसाचाराची घटना नाही आहे आणि शांतता शांततेच्या वातावरणात हे निवडणुका पार पडलेल्या आहेत. एकूण आचारसंहितेच्या काळामध्ये आठ ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हे दाखल आहेत. जसं मी मागच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की आपल्याकडं सर्व जी आचारसंहितेच्या काळामध्ये प्रचाराकरिता व्ही व्ही आय पी आली होती, त्या सर्वांचा व्ही व्ही आय पी बंदोबस्त जे कॅटेगराइज्ड होते, नॉन कॅटेगराइज्ड होते, दोन्ही कॅटे याच्यामध्ये प्रकारामधला आपण बंदोबस्त व्यवस्थित हाताळलेला आहे. त्याचबरोबर एकूण आकडेवारी मी गुन्ह्याच्या बाबतीत अवैध धंद्यांवरची जी गुन्हे आहेत, अवैध दारूमध्ये आपण तीनशे सतरा गुन्हे या आचारसंहिता काळामध्ये दाखल केलेली आहेत. एन डी पी एस कायद्याखाली सहा गुन्हे दाखल केलेली आहेत. गुटख्याची एकूण सोळा गुन्हे दाखल केलेली आहेत. आर्म्स ॲक्टची जसं मी आत्ताच म्हटले की एकोणचाळीस गुन्हे दाखल केलेली आहेत आणि असं म्हणून टोटल ही तीनशे अठ्ठ्याहत्तर गुन्हे ही या काळात दाखल झालेली आहेत. आचारसंहिता काळामध्ये इलेक्शन संबंधाने, निवडणूक संबंधाने एकूण पंधरा गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये सात दखलपात्र आणि आठ अदखलपात्र आहेत. त्याचबरोबर जसं सरांनी आता सांगितलेलं आहे, काउंटिंगकरिता संपूर्ण प्रशासन तयार आहे, सुसज्ज आहे आणि योग्य तो बंदोबस्त जे आपले स्ट्रॉंग रूम आणि काउंटिंग सेंटर आहेत त्या ठिकाणी आठही ठिकाणी ठेवण्यात येत आहे. त्याबद्दल सर्वांनी निश्चिंत राहावं. विना परवानगी निवडणूक अध्यक्षांनी म्हणजे केंद्राध्यक्षांनी परवानगी दिल्याशिवाय तो मतदारावर इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न होता, त्याचा तो गुन्हा आहे दाखल.
कुठं आहे तो?
याच्यामध्ये आणखीन एक सांगली शहरला गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये उमेदवारांचा मागचा जुना व्हिडिओ लावण्यात आला होता आणि त्याद्वारे मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला.
दिलाय का सर?
तर ही साधारणतः सर्व अदखलपात्र गुन्हे दाखल झालेले आहेत आणि याच्यामध्ये मान्य कोर्टाची परवानगी घेऊन आपण पुढचा तपास करणार आहोत.
सर, ते कॅशच्या संदर्भात पुढं काय झालं? म्हणजे ते एक कोटी आपण म्हटलं, ती कॅश परत दिली, विड्रॉल केली?
ती कॅश आपण जप्त करून इन्कम टॅक्स विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे ती पुढच्या कारवाईसाठी दिलेली आहे.
बरं.
याच्यामध्ये जे कॅश सीझर वर निर्णय घेण्यासाठी समिती आहे, ते सर्व प्रकारचे सीझर बघतात, त्याच्यामध्ये तो निर्णय अंतिम घेण्यात येईल.